एका लहानशा जपानी गावात एक 102 वर्षांचा वृद्ध शेतकरी रोज सकाळी उठतो. तो आनंदी असतो. तो कधीही आजारी पडत नाही आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता असते. पण त्याचे गुपित काय आहे? तो एवढा आनंदी आणि निरोगी का आहे? हे गुपित आहे Ikigai. आज आपण शोधूया जपानी लोकांचा आनंदी आणि निरोगी जीवनाचं रहस्य. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातील धडे, यातील शिकवण तुमचे आयुष्य बदलू शकते. आता Ikigai म्हणजे काय? तर जपानमधील ओकिनावा बेट, एका शांत गावात एक लहानसा चहाचा स्टॉल आहे. तिथे 95 वर्षांचे ताकेशी आजोबा रोज चहा बनवतात. दिवसाला शेकडो लोक येतात आणि त्यांच्या हातचा चहा घेतात. पण आश्चर्य म्हणजे आजोबांना कधीही थकवा जाणवत नाही. तुम्ही विचार करत असाल, 95 वर्षांच्या आजोबांना एवढी ऊर्जा कुठून येते? कारण त्यांनी त्यांचा Ikigai शोधला आहे. Ikigai म्हणजे आपल्या आयुष्याचा उद्देश, ज्यामुळे आपल्याला दररोज उठण्याची प्रेरणा मिळते, ज्यामुळे आपण आनंदाने जगतो. तुमचा Ikigai तुम्ही कसा शोधू शकाल? एकदा एका तरुणाने एका बुद्धिमान जपानी गुरुला विचारले, गुरुजी, मी माझ्या आयुष्यात काय करू? मला काही समजत नाही. गुरुजींनी हसून उत्तर दिले, तू तुझा Ikigai शोध, मग तू कधीही गोंधळलेला वाटणार नाहीस. Ikigai शोधण्यासाठी 4 प्रश्न स्वतःला विचारा. 1. तुला कोणत्या गोष्टी करायला आवडतात? 2. तू कोणत्या गोष्टीत चांगला आहेस? 3. लोकांना कोणत्या गोष्टीची गरज आहे? 4. तुझ्या कौशल्यातून तू पैसे कमवू शकतो का? ही 4 वर्तुळे जिथे एकत्र येतात तिथेच तुमचा Ikigai आहे. त्या तरुणाने विचार केला आणि त्याला कळले, त्याला संगीत खूप आवडते. तो गिटार उत्तम वाजवतो आणि त्याच्या संगीताने लोकांना आनंद मिळतो. मग त्याने गायक म्हणून प्रवास सुरू केला आणि तो आयुष्यभर आनंदी राहिला. दीर्घायुष्याचे 5 सोपे नियम. ओकिनावामध्ये एका गावात 100 वर्षांचे मासो आजोबा रोज सकाळी लवकर उठतात. ते जपानी गार्डनमध्ये काम करतात. नंतर त्यांच्या मित्रांसोबत गप्पा मारतात आणि संध्याकाळी तायची करतात. त्यांना कधीही थकवा जाणवत नाही. पण त्यांचे रहस्य काय आहे? जपानी लोक दीर्घायुष्यासाठी हे 5 नियम पाळतात. 1. कधीही पूर्णपणे निवृत्त होऊ नका. 2. संतुलित आहार घ्या.
3. रोज 30 मिनिटे शरीर सक्रिय ठेवा. 4. नेहमी सकारात्मक लोकांमध्ये राहा. आणि 5. निसर्गाच्या जवळ जा आणि ध्यान करा. आनंदी आणि तणावमुक्त जीवनासाठी 3 जपानी मंत्र. एका योद्ध्याने बुद्धांकडे विचारले, मी आयुष्यात खूप संघर्ष करतोय, मला शांती हवी आहे. तेव्हा बुद्धांनी सांगितले, तू वाबी-साबी शिक, आयुष्यातील अपूर्णता स्वीकार, सगळं परिपूर्ण नसतं. तू इचिगो इचिये शिक, प्रत्येक क्षण हा खास असतो, त्याचा आनंद घे. आणि सर्वात महत्त्वाचे, तुझा Ikigai शोध, म्हणजे तू कधीही तणावग्रस्त होणार नाहीस. तुम्हाला आठवतंय का त्या 102 वर्षांच्या वृद्ध शेतकऱ्याची गोष्ट? तो का आनंदी होता? कारण त्याने त्याचा Ikigai शोधला होता. आता वेळ आहे तुमची. तुमचा Ikigai कोणता आहे? कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय करायला आवडते? तुम्ही समाजाला त्यातून काय देऊ शकता? समाजाला त्याची गरज आहे का? आणि तुम्ही त्यातून पैसा कमवू शकता का? नक्की कमेंट करून कळवा. कदाचित त्यातूनच तुमच्या आयुष्याचा उद्देश मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचे जीवन आनंदी आणि आरोग्यदायी असो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.